नमस्कार मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण बाळ ही कविता इयत्ता सहावीचे हे प्रश्न उत्तर आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया. कवितेत शोधूया. क. अचूक पर्यायापुढे अशी खूण करा. पहिला, श्रावण बाळाला या गोष्टीचे दुःख झाले. पर्याय आहेत: आई वडिलांची यापुढे सेवा करू शकणार नाही, बाण लागल्यामुळे वेदना होत होत्या, आपले आई वडील आंधळे आहेत, आई वडिलांना झाडाखाली बसवावे लागले. योग्य पर्याय आहे अ, आई वडिलांची यापुढे सेवा करू शकणार नाही. दुसरा प्रश्न, श्रावणबाळाने दशरथ राजाला सांगितले डॅश. आई वडिलांना तीर्थयात्रेला न्या, आई वडिलांना मृत्यूची बातमी द्या, श्रावणबाळ बनून आई वडिलांचा सांभाळ करा, माझ्या उरात रुतलेला बाण बाहेर काढा. आणि योग्य पर्याय आहे श्रावणबाळ बनून आई वडिलांचा सांभाळ करा. ख प्रश्न, तुम्ही हीच उत्तरे का निवडली याविषयी तुमच्या गटात चर्चा करा. ग. कविता वाचून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, श्रावणबाळ आपल्या आई वडिलांना घेऊन कुठे आणि कसा जात होता? उत्तर, श्रावणबाळ आपल्या आई वडिलांना कावडीत बसवून काशीला तीर्थयात्रेला जात होता. दुसरा प्रश्न, मी पापी कारण बाळा असे दशरथ राजाने श्रावणबाळाला का म्हटले? उत्तर, मी पापी कारण बाळा असे दशरथ राजाने श्रावणबाळाला म्हटले कारण त्याच्या मृत्यूला दशरथ राजा कारणीभूत होता. श्रावणबाळाने शेवटचा श्वास घेताना राजाला काय सांगितले? उत्तर, हे झारीतील पाणी माझ्या आई-वडिलांना नेऊन द्या. त्यांना माझ्या मृत्यूची दुर्वार्ता देऊ नका व माझ्या माघारी श्रावणबाळ बनून त्यांचा सांभाळ करा, असे श्रावणबाळाने शेवटचा श्वास घेताना राजाला सांगितले. चौथा प्रश्न, श्रावणबाळ या कवितेच्या शेवटी दशरथ राजा का रडला? श्रावणबाळ या कवितेच्या शेवटी दशरथ राजा रडला कारण नकळतपणे त्याच्या हातून श्रावणबाळाची हत्या झाली होती. अंध म्हाताऱ्या आई-वडिलांचा एकुलता एक आधार असलेल्या श्रावणबाळाने त्यांच्यासमोर तडफडत प्राण सोडले होते.
घ. त्या वृद्धपणी मीच एक आधार सेवेस आता मुकणार. गटशः चर्चा करून वरील ओळीचा अर्थ लिहा.
घ. त्यांच्या आई-वडिलांच्या म्हातारपणात मी एकच त्यांचा आधार होतो. आता मला त्यांची सेवा करायला मिळणार नाही.
लिहिते होऊया. ङ. कविता वाचून श्रावणबाळाची गोष्ट तयार करून लिहा.
आता पाहूया भाषेची गंमत. च. पुढील तक्त्यात काही अक्षरे दिली आहेत. ती जुळवून ध्वनिदर्शक शब्द तयार करा आणि योग्य शब्दापुढे लिहा. उदाहरणार्थ, पंखांची फडफड.
पहिला टेलिफोनची ट्री ट्री, दुसरा पानांची सळसळ, तिसरा कावळ्यांची कावकाव, चौथा झऱ्याची झुळझुळ, पाचवा कोकिळेचे कुहू कुहू, सहावा बांगड्याची किणकिण, सातवा शिजण्याची रटरट.
टेलिफोनची ट्री ट्री, पानांची सळसळ, कावळ्याची कावकाव, झऱ्याची झुळझुळ, कोकिळाचे कुहू कुहू, बांगड्यांची किणकिण, शिजण्याची रटरट. खालील वाक्ये वाचा. इथे वाहन लावू नये. इथे वाहन लावून ये. हिरवळीवर कचरा टाकू नये. हिरवळीवर कचरा टाकून ये. योग्य शब्द वा अक्षरे योग्य जागी लिहिली नाही तर अर्थात बदल होऊन अशी गंमत होते ते पहा. गटात चर्चा करून अशा प्रकारची पाच वाक्ये तयार करून लिहा. ही पाच वाक्ये पुढीलप्रमाणे आहेत.
पहिला, जनावरांना मारू नये. जनावरांना मारून ये. दुसरा, रस्त्यावर कचरा टाकू नये. रस्त्यावर कचरा टाकून ये. तिसरा, झाडाची पाने तोडू नये. झाडाची पाने तोडून ये. चौथा, नवीन पुस्तक फाडू नये. नवीन पुस्तक फाडून ये. पाचवा, डब्यातील लाडू खाऊ नये. डब्यातील लाडू खाऊन ये.
पुढील शब्दात र चे योग्य लिपिचिन्ह देऊन शब्द पूर्ण करा.
पहिला सत, त आणि र जोडल्यावरती हा चिन्ह लागतो, तो सत्र होतो. दुसरा चक्र, चक, याला क्र लावला तर चक्र होतो. तिसरा पू, पू आणि य, आता इथे र लावल्यावरती याला तिथे असा चिन्ह येतो तर पुऱ्या. चौथा महाराष्ट्र, त्याला चिन्ह टच्या खाली असा येतो. पाचवा पत, पत्र. सहावा व, हे लिपी चिन्ह येतं मग वर्गात. सातवा व दी, वर्दी. आठवा बी बिराड. नववा आशीर्वाद. दहावा वराड.
खालील आकृती लक्षपूर्वक पहा. रात्र, चित्र, मंत्र, नेत्र, पत्र हे शेवटी त्र येणारे शब्द आहेत. वरील आकृतीत दर्शविल्याप्रमाणे पुढील शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा.
शब्द आहेत तोळा, पान, माडी, माळ.
अ. तोळा, डोळा, गोळा, पोळा, लोळा, सोळा. ब. पान, मान, रान, गान, सान, धान, छान. क. माडी, गाडी, साडी, नाडी, खाडी, वाडी. ड. माळ, काळ, बाळ, नाळ, टाळ, साळ.
आता पाहूया पुढील उपक्रम, म्हणी अनुभवाच्या खाणी. अनेक वेळा बोलताना आपले मत नेमकेपणाने सांगण्यासाठी काही विशिष्ट शब्द वा शब्दसमूह वापरण्याची लोकांची सवय असते. भाषेत वापरल्या जाणाऱ्या अशा प्रकारच्या शब्दांना वा शब्दसमूहांना म्हणी म्हणतात. उदाहरणार्थ, अति तेथे माती, आपला हात जगन्नाथ, शेरास सव्वाशेर, जशास तसे इत्यादी. खाली काही चित्रे आणि म्हणी दिल्या आहेत. अर्थ जाणून त्यातील प्रत्येक चित्राखाली योग्य म्हण लिहा. म्हणी: थेंबे थेंबे तळे साचे, डोंगर पोखरून उंदीर काढला, एकाच माळेचे मणी, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, गोगलगाय पोटात पाय, हातच्या काकणाला आरसा कशाला, पेरले ते उगवते. इथे चित्र दाखवले आहे व उदाहरणार्थ एक म्हण तिथे दिली आहे, भिंतीलाही कान असतात. आता चित्रांच्या अनुक्रमाप्रमाणे मी खाली म्हणी दिल्या आहेत.
पहिली म्हण एकाच माळेचे मणी. दुसरी गोगलगाय पोटात पाय. तिसरी थेंबे थेंबे तळे साचे. चौथी म्हण कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. पाचवी म्हण डोंगर पोखरून उंदीर काढला. सहावी म्हण हातकाकणाला आरसा कशाला. सातवी म्हण पेरावे तसे उगवते. आठवी म्हण कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
समजून घेऊया. श्रावण बाळ या कवितेत एकच अर्थ सांगण्यासाठी त्याच अर्थाचे दुसरे शब्द आले आहेत. कवितेत आलेले पुढील शब्द काळजीपूर्वक वाचा. राजा, नृप, नृमणी, पाणी, वारी, बाण, शर, तळे, कासार. अशा शब्दांना पर्यायवाचक किंवा समानार्थी शब्द म्हणतात. शाळेतील शिक्षक, शब्दकोश, आंतरजाल यांच्या आधारे असे 10 शब्द शोधा आणि गटात चर्चा करून त्यांचा तक्ता तयार करा. ठ. खालील क्रियापदांचा वाक्यात उपयोग करा. पकडतो, लिहितो, वाचले, खाल्ले, दिला, उघडले. पकडतो, पोलीस चोराला पकडतो. लिहितो, मनोज निबंध लिहितो. वाचले, आईने रामायण वाचले. खाल्ले, रामने खूप लाडू खाल्ले. दिला, रमेशने सुरेशला चेंडू दिला. उघडले, पुजाऱ्यांनी मंदिराचे दार उघडले. हे आहेत सर्व क्रियापदांचे वाक्यात उपयोग.
खालील शब्द नीट वाचा. उदार म्हणजे दानशूर, पण आपण उदर लिहिलं तर त्याचा अर्थ होतो पोट. उक्ती म्हणजे बोल. व्यक्ती म्हणजे मनुष्य. कोश म्हणजे एकत्र जमा करून ठेवलेला व दुसरा श लिहिला कोश, ह्याचा अर्थ होतो माहितीचा खास केलेला संग्रह. पत्र म्हणजे पान आणि पात्र असे लिहिल्यास त्याचा अर्थ होतो योग्य किंवा भांडे. कबर म्हणजे थडगे आणि त्यावर आपण अनुस्वार दिला तर त्याचा अर्थ होतो कंबर म्हणजे शरीराचा एक भाग. आचार म्हणजे वागणूक आणि आचार्य म्हणजे गुरु किंवा पंडित. यात असे होते की आपण आचार्य लिहिताना जर आचार लिहिलं तर त्याचा अर्थ बदलतो. अभिनय म्हणजे हावभाव आणि अभिनव म्हणजे नवीन. इथे शेवटचं अक्षर बदलल्यावर त्याचा शब्दाचा अर्थ बदलतो. भाषा ही गणिताप्रमाणेच चिन्हांनी भरलेली आहे. भाषेत एखादा काना, दंड, मात्रा, वेलांटी, अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ चुकले तर अर्थ बदलतो. हे कसे होते ते वरील शब्द नीट वाचून समजून घ्या. आता पाहूया तंत्रज्ञान वापरूया. श्रावण बाळ ही कविता गटशः चालीत म्हणून त्याची ध्वनिफीत तयार करा. नाट्य सादरीकरण. श्रावणबाळ या कवितेतील कथानकात संवादात्मक असा एक नाट्यप्रसंग गटशः तयार करा आणि त्यांचे सादरीकरण शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात करा. पुढे आहे वाचू आनंदे हे सेक्शन. पुस्तके व आंतरजालाच्या आधारे ध्रुव बाळाची कथा वाचा. त्यानंतर आहे वाचनालयातील पुस्तके किंवा आंतरजालाच्या माध्यमातून आई वडिलांचे संस्कार, प्रेम या विषयावरील कथा शोधा व वाचा. उदाहरणार्थ गोनी दांडेकरांच्या आईची देणगी या पुस्तकाचे 8 भाग, तसेच साने गुरुजी श्यामची आई हे पुस्तक संदर्भासाठी पहा. मुलांनो, जर तुम्हाला Excel tuition Goa BOARD या चॅनल व त्यातील कंटेंट आवडले असल्यास जरूर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Like, share and subscribe for more such video. Thanks for watching. धन्यवाद.